श्रीगणेशाची कृपादृष्टी सगळ्यांवर राहो, महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले महापालिका कर्मचाऱ्यांच्या गणेशाचे पूजन. श्रीगणेशाची कृपादृष्टी सगळ्यांवर राहो, श्रीगणेशाच्या कृपेने ठाणे पालिकेची कीर्ती कायम वृद्धिंगत होवो, अशी प्रार्थना ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचे पूजन आयुक्त राव आणि त्यांच्या पत्नी प्रियांका राव यांनी केले. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाचे यंदाचे बेचाळीसावे वर्ष आहे. मंडळाचे अध्यक्ष असलेले महापालिका आयुक्त यांनी गणेशोत्सवाच्या सर्व ठाणेकरांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय जी जी गोदेपुरे, उपायुक्त मीनल पालांडे, परिवहन समिती व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, मंडळाचे सचिव पी एच पाटील, कार्यवाहक आर के पाटील आदी उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या वतीने अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी आयुक्त सौरभ राव यांच्या तर उपायुक्त मीनल पालांडे यांनी प्रियांका राव यांचा सत्कार केला.
पंचमा भूधर पाणी घ्यायचं उजव्या हातात. एतानि मुल एतानि यात्र गंध पुष्प धूप शुद्धोदकस्नानार्थे पूजना देवताभ्यो नमः. या मूर्तीला अष्टगंध लावा. या बोटाने थोडासा ओला करून घ्या. श्रीखंडनं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमुहरं दिले नाही તમે हळदी कुंकू शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमस्तुते. दीपं दर्शयामि. गजानन महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वस्तिरासना मंगलमूर्ती मूल मंगलमूर्ती. पूर्वी पूर्वी प्रेम तो पादयाचे.
कंठी दर्गे माळ मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री झुंझुंदी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव तुंड त्रिनयना दास रामाचा. संकटे टाळावे निर्माणी रक्षावे सुरवर. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. अवते विक्राळा ब्रह्मांडी सुंदर मस्तके बाळा तेथून अंजळ वाहे देवरा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती गळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती भावार्थे ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी नीलकंठ नाम प्रसिद्ध. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावार्थे ओ वाळू तुझ भावार्थे ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय श्री हरे पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.